Lokmanya cloth store Digras, fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये एक हजार पाचशेच्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये तीन हजाराच्या खरेदीवर प्रेस, रुपये पाच हजाराच्या खरेदीवर मोप सेट, रुपये सात हजार पाचशेच्या खरेदीवर बाथरूम सेट, रुपये दहा हजाराच्या खरेदीवर गॅस शेगडी, सुटिंग शर्टिंगवर तीस टक्के डिस्काउंट. गारवा मान्सूनचा आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. Lokmanya cloth stores, main road, कच्ची चौक, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. गणेशोत्सव साजरा करताना येणाऱ्या अडचणीचे निराकरण करा. दिग्रसच्या गणेश मंडळ व शांतता समिती सदस्यांचे प्रशासनाला निवेदन. सात ते सतरा सप्टेंबर पर्यंत गणेशोत्सव साजरा होणार आहे. तसेच गौरी गणपतीचा सण धूमधडाक्यात याच काळात सुरू असतो. परंतु नगर परिषद दिग्रसने गेल्या काही महिन्याआधी शहरात अंतर्गत पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन टाकली. त्यामुळे शहरातील अनेक भागात खड्ड्यांचे व चिखलाचे साम्राज्य झाले. त्यामुळे गणपती स्थापना मंडपापर्यंत अनेक अडथळे निर्माण झाले. उत्सव काळात पाऊस आल्यास चिखलामुळे त्रास होणार आहे. त्यामुळे पाईपलाईन टाकली तेथे सपाट भाग करून रस्ता रस्ता दुरुस्त करा. शहरात अनेक ठिकाणी तसेच गणपती कारखानदार यांच्या भागात खड्डेच खड्डे झाल्याने मूर्ती आणताना विपरीत घटना घडू शकते. त्यामुळे खड्डे बुजवा. मिरवणूक मार्गावरील खुल्या नाल्याचा बंदोबस्त करा. विसर्जन स्थळी क्रेन उपलब्ध करून द्या. यासह विविध समस्यांचे निवेदन सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचे पदाधिकारी व शांतता समिती सदस्यांनी निवेदनातून तहसीलदार यांच्या मार्फत जिल्हाधिकारी यवतमाळ यांना तसेच मुख्याधिकारी नगर परिषद दिग्रस व पोलीस निरीक्षक दिग्रस यांना निवेदनामधून मागणी केली आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं एक सामायिक युनियन तयार झालेलं आहे. दरवर्षी असते, याही वर्षी आहे. त्याचा उद्देश जो असतो की सर्वसामान्य जे काही प्रश्न असतात गणेश मंडळाला ते सामूहिकरित्या आपण सोडवल्या जाते. ते जे समिती जी असते ती समिती प्रशासन आणि गणेश मंडळ याच्यामध्ये समन्वयाचं काम करते. आम्ही याच्यात जे सगळे लोक आलेलो आहोत याच्यामध्ये काही जण आम्ही शांतता कमिटी सदस्य आहे, काही युवा वर्ग आहे, काही चांगले लोक आहे जे गणपती मंडळाचे सक्रिय सदस्य आहे. सर्वांच्या एका मीटिंगमध्ये झालेल्या मीटिंगमध्ये सर्वांचा एक कॉमन कॉमन प्रश्न आता असा झाला की गावामध्ये पाणी पुरवठ्यासंदर्भातलं जे विकासात्मक काम चालू आहे आपल्या सर्वांसाठी चालू आहे हे मान्य आहे, परंतु आता ते काम जे आहे त्या कामाच्या ज्या नाल्या करून ठेवलेल्या आहे ते काळी माती वरती आलेली आहे सगळी आणि तिथं पूर्ण घसरगुंडी झालेली आहे. मूळ ज्या ठिकाणी डांबर रोड किंवा सिमेंट रोड होता ते पूर्ण उखडला गेला आणि त्या ठिकाणी आता मातीवर पसरलेली आहे. आम्ही नगर परिषदला, पोलीस स्टे- स्टेशनला तसंच तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे की हे जे कामं झालेले आहे याचं पटकन सपाटीकरण करणं गरजेचं आहे आणि रस्त्यावर जाणं येणं ते सगळ्या गोष्टी सुरळीत झाल्या पाहिजे. त्याच पद्धतीनं बऱ्याच ठिकाणी सार्वजनिक नाल्यांचे पण स्लॅब काढून टाकले. सार्वजनिक नाल्यावरचे स्लॅब काढण्यात आल्यामुळे काय झालं, काही मंडळांचे गणपती मंडप मंडळ पलीकडे आहे मंडप आणि अलीकडला स्लॅब काढल्यामुळे तर ट्रॅक्टर तिथं पोहोचणार नाही आहे. तर ट्रॅक्टरचं दळणवळण होणं आवश्यक आहे, गावातील लोकांचं दळणवळण आवश्यक आहे. चिखलामुळं पाणी जर आलं तर चिखलामुळे लोक पडून राहिले. काही काही मूर्तिकार जे त्यांचे कारखाने आहे त्या मूर्तिकाराच्या जवळच्या कारखान्याजवळच्या रस्त्यावर पूर्ण खोदकाम करून ठेवलेलं आहे. मग गणपती आणायचा कसा आणणाऱ्या मंडळाने? तर आता नगरपालिकेने हे बाब गंभीरतेने घेणं आवश्यक आहे. याच्या पुढे त्यांनी नवीन नाल्या कर न करता ज्या सद्यस्थितीत नाल्या उघड्या करून ठेवलेल्या आहे, पाईपलाईन टाकलेली आहे, ते दुरुस्त करणं आवश्यक आहे. त्याच्यावर दळणवळण करता येईल अशी व्यवस्था करा, त्याच्यानंतरच पुढच्या कामाला हात लावला पाहिजे. आम्ही हे काम प्रशासनाच्या सहकार्यासाठी, गणपती मंडळाच्या सहकार्यासाठी.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.